नमस्कार भक्तांनो, Krupa Nidhan चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गण गण गणात बोते. श्री महाराजांनी गढूळ जल प्राशन केले. भोजन झाल्यावर पाण्याची गरज भासतेच हे जाणून दामोदर पंत यांनी श्री महाराजांसाठी पातुरकरांच्या घरातून सुवासिक व थंडगार पाणी आणले. मात्र तोवर श्री महाराजांनी जवळच्याच एका नाल्यातील पाणी प्राशन केले. हे पाहून गायीगुरांच्या वर्दळीने गढूळ व अस्वच्छ झालेले नाल्याचे पाणी पिऊ नये अशी दामोदरपंतांनी त्यांना विनंती केली. तेव्हा पाणी सर्वत्र सारखेच असते, त्यामध्ये गढूळ व स्वच्छ असा भेदभाव करू नये. जे गायीगुरांना चालते ते माझ्यासाठी अयोग्य कसे ठरेल? त्यांचा आणि माझा आत्मा जर एक असेल तर त्यांच्यामध्ये अन माझ्यामध्ये भेद कसा राहील? असे विचारून श्री महाराज वाऱ्याच्या वेगाने तिथून निघाले आणि क्षणार्धात दिसेनासे झाले. गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.